नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आजचा आपला हवामान अंदाज. हवामान विभागाकडून जारी करण्यात आलेला आजचा आपण हवामान अंदाज बघणार आहोत, ज्यामध्ये कोकण आणि मध्य महाराष्ट्रामधील जिल्ह्यामध्ये तुम्हाला ठिकठिकाणी ज्यात विजांच्या कडकडाटासह वादळ, गारपीट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. यामध्ये वाऱ्याचा वेग पन्नास ते साठ किलोमीटर प्रति तासाने तुम्हाला वाऱ्याचा वेगसुद्धा असेल. कोकणामध्ये तुरळक ठिकाणी तुम्हाला उष्णतेची लाट पाहायला मिळेल सकाळी आणि संध्याकाळी, त्याचबरोबर दुपारनंतर तुम्हाला त्या ठिकाणी ढगाळ वातावरण तयार होईल आणि पावसाची शक्यता जे रात्री तुम्हाला पाहायला मिळणार आहे. विदर्भामधील जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला तुरळक ठिकाणी जे आहेत विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह तीस ते चाळीस किलोमीटर वाऱ्यांचा वेग असेल. हलका ते मध्यम पावसाची शक्यता असणार आहे. तर यामध्ये बघितलं तर कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश असेल, यामध्ये बघित यामध्ये बघितलं तर गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, त्याचबरोबर नांदेड, परभणी, हिंगोली, अकोला, लातूर, त्यानंतर बघितलं तर या ठिकाणी नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना असेल, बीड असेल, धाराशिव असेल, सोलापूर, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. या जिल्ह्यामध्ये तुम्हाला गारपिटीची सुद्धा शक्यता असेल आणि हा पाऊस दुपारनंतर आणि रात्री तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर बघितलं तर कोकण किनारपट्टीकडील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, मुंबई आणि पालघर या जिल्ह्यामध्ये तुम्हाला सकाळी जे आहेत उष्णतेची लाट, म्हणजे या जिल्ह्यामध्ये तुम्हाला सकाळी जे आहेत उष्णता पाहायला मिळणार आहे, ऊन पाहायला मिळणार आहे आणि दुपारनंतर आणि संध्याकाळी तुम्हाला ढगाळ वातावरण, त्याचबरोबर रात्रीच्या वेळेस तुम्हाला या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर आजचा हवामान अंदाज बघितलेला आहे आपण. हवामान अंदाज कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.